शेताच्या वाटण्या झाल्या. विहिरीवर पाळ्या बसल्या. आईबाप वाटून घेतले. बहिणींनी दावे लावले. बांध करून सख्खे भाऊ वैरी झाले. तुझ्या आईच्या तुझ्या आईला शिव्या देत अंगावर धावून आले. पाय मागं ओढणाऱ्या भावकीत गोंडा घोळत जाऊन बसले. बापदादांनी चिल्लर लावली, मातीतून नोटा पिकवल्या. या पिढीनं मात्र नोटा लुटण्याचीच स्वप्न पाहिली. पिढीजात ताटल्या विकून बाटल्या जवळ केल्या. सातबाऱ्याच्या गुंडाळ्या करून सिगारेटी ओढल्या. बाजाराच्या पिशवीत आता कुरकुरेचा फॅमिली पॅक, पोरागणिक कॅडबरी आणि काळ्या पिशवीत छटाक. गावातल्या मारवाड्याच्या इमारतीचं कौतुक होतं आणि बांधकाऱ्याच्या खणाचं घर डोळ्यात खुपतं. लठ्ठ सातबाऱ्याच्या पानगळी झाल्या. घरापुरत्या सुद्धा जमिनी नावावर नाही राहिल्या. यापेक्षा अजून काय कर्तृत्व दाखवावं भूमिपुत्रांनी? मातीतल्या माणसाचं माणूसपण भिरूड लागून नष्ट होताना जग मुठीत घेऊन एक्सप्रेस युअरसेल्फ आणि कनेक्टिंग पीपल म्हणत राहायचं.